नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत गावरान बोर बटाटा झणझणीत रस्सा. तर यासाठी लागणारे साहित्य असे आहे. तर आपण एक बारा ते पंधरा खोबरे, सुके खोबरे चिरून घेतलेले आहेत बारीक काप करून. त्यानंतर जिरे, तीळ इथे पाहू शकता, कांदा, टोमॅटो, कांदा लसूण मसाला, लसणाच्या दहा ते आठ दहा ते बारा पाकळ्या, थोडंसं आलं, एक चमचा मीठ आणि एक चमचा गोड मसाला. तर सर्वप्रथम आपण सुरुवातीलाच आम्ही आपले जे बोर बटाटे आहेत, बोर बटाटे म्हणजेच बारीक बटाटा असा असतो हा. तर हा थोडासा दिसायला गुलाबी कलरचा असतो, तर इझिली मार्केटमध्ये आपल्याला मिळून जातो. आणि आता दिवाळीचा सीझन चालू आहे, तर क्विकमध्ये अशी होणारी रेसिपी आहे, क्विकमध्ये आणि भरपूर लोकांना पुरणारी अशी रेसिपी आहे, कारण सगळ्यांच्या घरात पै पाहुण्यांची आता गर्दी असेलच, त्यामुळे आपण आता सुरू करूयात. तर आधी आपण तीळ मसाला करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण कढी गॅसवर ठेवून सर्व जे आपले गरम मसाले आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तीळ, जिरा, दालचिनी, लवंग असा आपण भाजून घ्यायचा आहे. हे सगळे आपले गरम मसाले आहेत. एका दुसरा अजूनही आपण आपल्या चवीप्रमाणे ॲड करू शकता. त्यानंतर खोबऱ्याचे बारीक काप. तर हे मंद आचेवर भाजल्यानंतर आपल्याला याची मिक्सरमधून पेस्ट करून घ्यायची. तुम्ही बघू शकता आता मसाला भाजलेला आहे. तर तो आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मिक्सरमध्ये आता आपण तो मसाला, गरम मसाला वाटून घेऊयात. तर यामुळे आपल्या रस्स्याला तर झालेला आहे एकदम, म्हणजे वीस ते तीस सेकंद आपण बघू शकता हा मसाला वाटून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला टोमॅटो, कांदा आणि लसूण, आलं, तर याची पेस्ट यानंतर आपल्याला करून घ्यायची आहे. तर ह्या ज्या दोन्ही पेस्ट आपण केलेल्या आहेत तर या ज्या दोन्ही पेस्ट आपण केलेल्या आहेत आपण बघू शकता हे पूर्ण सगळं मिक्स केलेलं आहे. त्यात थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला. पाणी टाकून परत एकदा आपण तर अशी आपण बघू शकता आपली छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर ही पेस्ट आपल्याला जेव्हा आपण रस्सा करणार आहे, झणझणीत रस्सा, तर त्यावेळी तर त्या रस्स्याची जे रस्स्याचा जो फ्रॅग्रन्स येईल तसेच त्याचा कलर येईल, तर त्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर आता आपण तयार चालू करू रेसिपी. तर सुरुवातीला आपण तेल घेतलेलं आहे. तेल एक साधारण चार चमचे आपल्याला तेल लागेल किंवा एक मोठा चमचा, मोठी पळी. तेल गरम झाले की त्यामध्ये आपल्याला जिरे मोहरी असं सेपरेट टाकायची गरज नाही, तर आपण सगळ्याची पेस्ट केलेली आहे. तर ती पेस्ट सगळी पेस्ट आपण गरम तेलामध्ये टाकून देऊया. गॅस थोडा कमी करतो. छान असा पेस्टचा वास सुटलेला आहे, खमंग असा वास सुटलेला आहे. एकदा आपण पेस्ट करून घेतली त्यामध्ये त्यानंतर आपल्याला जी आपण आमटी करणार आहोत बटाट्याची किंवा रस्सा करणार आहोत तर त्या त्याला जास्त वेळ लागणार नाही. तर यामध्ये बघू शकता आता आपण एक दोनच वस्तू राहिलेल्या आहेत ॲड करायच्या. एक तर गोडा मसाला, मीठ, चवी चवी चवीप्रमाणे मीठ आणि कांदा लसूण मसाला. तर एक दोन ते तीन मिनिटं आपण पेस्ट बारीक गॅसवरती ठेवून द्यायची आहे. थोडासा लालसर कलर येईपर्यंत आपण पेस्टला स्टर करत राहायचं आहे. बघू शकता आपण की कलर थोडासा लालसर कलर त्याला आलेला आहे आणि खमंग वास असा पण सुटलेला आहे. तर त्यानंतर आता आपण पुढचं कांदा लसूण मसाला त्यामध्ये आपण ॲड करूया. चवीप्रमाणे आपण ॲड करू शकतो. त्यानंतर जे आपण उकडलेले बटाटे आहेत त्याची साल काढून घ्यायची आहे. तर आपला आज हा पहिलाच व्हिडिओ आहे. आपण दिवाळीच्या शुभमुहूर्तावर कालच आपले चॅनल सुरू केले होते. अठरा ऑक्टोबर या दिवशी आपण चॅनल सुरू केलेले आहेत आणि आपण आज पहिलीच रेसिपी करत आहोत, ती म्हणजे गावरान बोर बटाटा रस्सा. तर त्यानंतर आपण सोललेले जे उकडलेले बटाटे होते ते आपण या सर्व मिश्रणामध्ये टाकलेले आहेत आणि थोडंसं वाफलून घ्यायचं आहे हे सगळं मिक्सचर.
बारीक गॅसवरतीच ठेवायचा आहे. एकदा आपण मिक्सर टाकलं, जी आपण तयार केलेली पेस्ट होती ती टाकल्यानंतर एक बारीक ते मीडियम गॅसवरतीच हे गॅस आपल्याला ठेवायचा आहे. आपण बघू शकतो जसा मसाला आपला कसा तयार झालेला आहे पूर्ण आणि त्याचा खमंग असा सुगंध पण येतोय. जेव्हा तुम्ही स्वतः ट्राय कराल तेव्हा तुम्हाला नक्कीच ह्याची खमंगाची जादू समजेल. त्यानंतर काय केलेलं आहे तर पाणी गरम करण्यासाठी पण इथे एका पातेल्यामध्ये भांड्यामध्ये ठेवलेले आहे. पाणी एक दोन मिनिटात गरम झाल्यानंतर तेच पाणी आपण यामध्ये रस्स्यासाठी वापरायचं आहे. पाणी आपलं साधारण कोमट झालेलं आहे, तेच पाणी आपण इथे रस्स्यासाठी वापरत आहोत. तुम्ही बघू शकता की लाल असा कलर आपल्या रस्स्यासाठी आलेला आहे. त्यानंतर गॅस वाढवायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि गोडा मसाला चवीपुरता आपण टाकायचा आहे. आणि अशाप्रमाणे आता फक्त आणि फक्त एक दोन ते तीन मिनिट आपल्याला फक्त जो आपला रस्सा आहे तो शिजवून घ्यायचा आहे. आणि आपला राहिलेला फायनल पदार्थ, फायनल जो जिन्नस होता तो कोथिंबीर, ती पण आपण आताच टाकलेली आहे. एकदम आता अंतिम टप्प्यात आपली रेसिपी आहे. तुम्ही पाहू शकता कलर लाल कलर असा त्या रस्स्यासाठी तयार झाला आहे. तर हे सगळं त्या आपण जी पेस्ट तयार केली होती त्या पेस्टची सगळी कमाल आहे. तर अशा पद्धतीने आपला रस्सा तयार झाला आहे. तर हा रस्सा साधारण चार ते पाच लोकांसाठी पुरेसा आहे. आपण जे बटाटे घेतले होते तर त्याचं नाव परत एकदा सांगतो, बोर बटाटा, थोडासा लालसर कलरचा हा बटाटा असतो. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी तुमच्या घरी ट्राय करा आणि आम्हाला फीडबॅक कळवा. आपला हा पहिलाच व्हिडिओ आहे, प्लीज सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या सगळ्या मित्रांना, आपल्या परिवारात हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.